नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल मराठवाडा आणि धाराशिव जिल्हा, त्यातही धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघात एकच चर्चा होती. खरंच कैलास पाटलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्याग करून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला काय? कारणही त्याला तसं घडलं होतं. नाव साधर्म्याचा हा परिणाम दिसून आला होता. छत्रपती संभाजीनगरमधील तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्यात असलेल्या गंगापूर खुलताबाद मतदारसंघातून 1990ला शिवसेनेच्याच तिकिटावर निवडून आलेल्या कैलास पाटील चिकटगावकर यांनी राष्ट्रवादी पक्षाचा त्याग करून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आणि त्याची बातमी साहजिकच विविध मराठी वृत्तवाहिन्यावर आली. मात्र त्या बातम्यात नुसता कैलास पाटील आमदार माजी कुणी ऐकलं नसेल, पण त्या बातमीत माजी आमदार कैलास पाटील यांचा शिवसेनेत प्रवेश असं होतं. परंतु माजी न ऐकल्यामुळं आमदार कैलास पाटील यांचा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश असं वृत्त ऐकल्यामुळं हा गोंधळ निर्माण झाला होता. तसं पाहिलं तर कैलास पाटील चिकटगावकर हे छत्रपती संभाजीनगरमधले ज्येष्ठ असे राजकीय नेते आहेत. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात तर त्यावेळच्या मराठवाडा विद्यापीठाच्या याच्यातून विद्यार्थी चळवळीतून झाली होती. पुढं त्यांचा गंगापूर तालुक्यात बऱ्यापैकी संपर्क होता आणि त्यांचं छाप पण होती आणि त्यामुळंच मग जेव्हा जेव्हा शिवसेनेचं विस्तार सुरू झाला बाळासाहेबांच्या काळात, त्यावेळी आपल्याला प्रस्थापित राजकीय मंडळी आपल्या ही पुढं असल्यामुळं तिकीट हे काँग्रेस किंवा समाजवादी काँग्रेसकडून मिळणार नाही हे लक्षात घेऊन कैलास पाटील चिकटगावकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 1990ला त्यांना गंगापूर खुलताबाद या मतदारसंघाचं उमेदवारी शिवसेनेनं दिली आणि या निवडणुकीत त्यांनी दिग्गज असे काँग्रेस नेते साहेबराव पाटील डोणगावकर यांचा पराभव करून ते विजयी झाले होते. मग पुढं <clears throat> ज्यावेळेस छगन भुजबळ यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला त्यावेळी हे कैलास पाटील यांनी शिवसेना सोडली आणि छगन भुजबळ यांच्याबरोबर तेही बाहेर पडले. पुढं 95च्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केल्याचा वचपा मतदारांनी काढला आणि त्यांचा पराभव झाला. परत काही ते एक दोनदा त्यांनी विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, परंतु आमदारकीचं स्वप्न त्यांचं पुढं पूर्ण होऊ शकलेलं नाही. नावात काय आहे असं शेक्सपियर फार पूर्वी म्हणून गेला आहे, पण नावातच सर्व काय आहे हे आहे, हे तेवढंच खरं. हे कालच्या कैलास पाटील यांचा शिवसेना प्रवेश या बातमीमुळं दिसून आला आहे. नाव साधर्म्य असणारी बरीचशी लोकं असतात. आता मी गणेश शिंदे आहे, तर या यूट्यूब चॅनल करणारे पण 3-4 गणेश शिंदे मला दिसून येतात. एक आहेत जालना जिल्ह्यातील अंबड बस आगारात कंडक्टर म्हणून काम करणारे गणेश शिंदे, दुसरे मोहोळचे गणेश शिंदे आहेत, आणखी असेच आहेत. मी महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना पुण्यातही एक दोन गणेश शिंदे होते आणि त्यातला एक गणेश शिंदे फारच खुंकार गणेश शिंदे होता. दर आठवड्याला तो कुठल्या ना कुठल्या याच्यात त्याचा सहभाग असायचा आणि साहजिकच पोलीस त्याच्या शोधात असायचे. एक दोनदा आम्हालाही आम्ही तेच गणेश शिंदे आहोत का म्हणून पोलिसांनी पोलीस चौकीत बोलवलेलं होतं. परंतु हे नाव साधर्म्यानं असं घडतं आणि असंच कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांच्या संदर्भात कैलास पाटील चिकटगावकर यांनी प्रवेश केला आणि कैलास घाडगे पाटलांना आमदारांना काल अनेकांचे फोन, मग ही जी काही समाज माध्यमावर पण हे वृत्त आलेलं होतं, त्यात खरंच काय, मग शिवसेनेचा हा ढाण्या वाघ <clears throat> ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी पक्ष फूट पाडण्याचं हे केलं त्यावेळेस रस्त्यातून परत आलेला माणूस कसं काय आज प्रवेश करतोय, असे उलटसुलट चर्चा सुरू होत्या. तर असं हे घडत असतं, त्याला का कारण असतं नाम साधर्म्य. आणि म्हणून मग नावात काय असं उगं बोलून असं टाळायचं नसतं, तर नेमकं नाव कोणाचं आहे, ते पूर्ण नाव आहे की नाही, पूर्ण नाव काय आहे, मग हे सदरग्रस्त कुठल्या भागातला आहे, हे सर्व सर्व बाबींची खात्री करून मग त्यावर कुणी समाज माध्यमावर व्यक्त व्हायचं असते, कुणी चौका चौकात थांबून चर्चा करायची असते, कुणी कट्ट्यावर बसत चकाट्या मारत बसायचं असते. असो. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाशी संलग्न असलेल्या धाराशिव जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे या वर्षीपासून प्रथमच धाराशिव फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. 13 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबरला सायंकाळी 6 वाजता या फेस्टिवलमधील कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह, जे की नगरपरिषदेच्या जवळ आहे, तेथे होणार आहेत. 13 तारखेला या धाराशिव फेस्टिवलमध्ये निमंत्रितांचं राज्यस्तरीय कविसंमेलन होणार आहे. तर 14 सप्टेंबरला या फेस्टिवलमध्ये <clears throat> भूपाळी ते भैरवी हा संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशविदेशात लोकप्रिय ठरलेला कार्यक्रम चं आयोजन धाराशिव जिल्हा पत्रकार संघानं केले आहे. यंदापासून धाराशिव फेस्टिवल दरवर्षी आयोजित करण्याचं धाराशिव जिल्हा मराठी पत्रकार संघाचा मानस असून त्याला यावर्षी कसा प्रतिसाद मिळतो आणि मग पुढं हा फेस्टिवलचा कायम चालू पत्रकार संघ चालू ठेवतं की नाही हे आपण पाहणारच आहोत. या कार्यक्रमाला धाराशिव जिल्ह्यातील सर्व रसिक जनांनी उपस्थित राहावं असं आव्हान धाराशिव जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य देविदास पाठक यांनी केलं आहे. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा यासाठी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि सभासद झटून कामाला लागलेले आहेत असं दिसून येत आहे. पैगंबर जयंती नुकतीच पार पडली. या पैगंबर जयंतीचा जो जुलूस काढण्यात येतो तो मुस्लिम बांधवांनी गणपती विसर्जन आणि गणपतीचं हे असल्यामुळं गणपती विसर्जनानंतर म्हणजे 9 सप्टेंबरला ठेवला होता आणि याच दिवशी मग <clears throat> Azad Young Boys Group <clears throat> यांच्या वतीनं शहरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहत असणाऱ्या शफाकत अमान यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला धाराशिवचे माजी नगराध्यक्ष विश्वास शिंदे, मसूद शेख, कलीम कुरेशी आदी मंडळी उपस्थित होती. या रक्तदान शिबिराचं शिबिर जिल्हा <clears throat> रुग्णालयाच्या सहकार्यानं पार पडलं आणि या शिबिरात 150 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. हे जमा केलेलं रक्त मग ते शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीकडे सोपवण्यात आल्याची माहिती रक्तदान शिबिर आयोजित करणाऱ्या आझाद यंग बॉईज ग्रुपनं च्या वतीनं देण्यात आली आहे. आता आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.